उन्हाळ्याची सुरुवात झाली की आपण वाळवणाचे पदार्थ बघतोय, तर आपण त्यापैकी आज उपवासाचा पदार्थ बघतोय. वाळवणाच्या पदार्थामध्ये भरपूर जेवणावर खाण्यासारखे आणि उपवासात खाण्यासारखे पदार्थ बनवले जातात. तर आपण आज साबुदाण्याची चकली बनवतोय उपवासाची. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर बटाटा साबुदाणा चकली बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. साबुदाणे आपण रात्रीच भिजत ठेवले होते आणि नंतर 2 तासासाठी आपण पाण्यात भिजत ठेवले होते. नंतर मी ते चाळणीत निथळत ठेवायला ठेवले आणि आता सकाळी बघू शकता किती सुटसुटीत असं आपला साबुदाणा इथे तयार झालाय आणि हाताने सुद्धा असं त्याचं पीठ तयार झालंय, बघू शकता. ठीक आहे, इथे बटाटे उकडून घेतलेली आहेत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे आपण 1 किलो एवढी बटाटे घेतलेली आहे. हे प्रमाण लक्षात ठेवा आणि योग्य प्रमाणात जर आपण चकलीचं बनवलं ना बॅटर तर चकल्या अजिबात तुटत नाहीत. इथे आपण 1 किलो बटाटे उकडून घेतलेली आहेत, मिरची पूड घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेणार आहोत. आणि उपवासाला तुम्हाला जर जिरं चालत असेल ना तर तुम्ही जिरं घाला किंवा नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर सर्वप्रथम आपण ही बटाटी काय करायचे, सोलून घ्यायचे. साबुदाणे काय करायचे, सर्वप्रथम आपल्याला शिजवून घ्यायचे. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला 2 ते 2.5 ग्लास एवढं गरम पाणी लागणार आहे. तर हे साबुदाणे आपण हे टोपात घालून घेऊयात. सर्वप्रथम काय करायचंय, टोपात 1 ग्लासभर पाणी घालून घ्यायचंय. गरम पाणी आहे. इथे आपल्याला 2 ते 2.5 एवढ्या ग्लासांचाच उपयोग होणार आहे. साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम बारीक ठेवायचा आहे. पाणी घातल्यानंतर असं एकजीव करून घ्यायचंय. आपल्याला शिजवायचं आहे, म्हणजे अगदी असं ना साबुदाणा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. साबुदाणा ट्रान्सपरंट दिसायला लागला ना की समजायचा साबुदाणा आपला परफेक्ट असा शिजलेला आहे. 2 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं. नंतर पुन्हा आपल्याला ग्लासभर पाणी घालायचंय. साबुदाणे शिजत ठेवले तोपर्यंत आपण बटाटे सोलून घ्यायचे. बटाटे सोलून झाली ना की आपण किसणीने किसून घ्यायची आहेत ती. छान म्हणजे साबुदाण्याच्या पिठामध्ये एकजीव होतील ते. 1 मिनिटानंतर आपण झाकण खोलून पाहतोय. साबुदाणा बऱ्यापैकी आता ना शिजत आलाय. पुन्हा एकदा आपण ग्लासभर पाणी घालून घेऊयात. इथे आपण गरमच पाणी घेतलेलं आहे. पुन्हा झाकून ठेवून द्यायचंय. मिश्रण व्यवस्थित साबुदाणा ना ट्रान्सपरंट दिसला पाहिजे.
गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. बटाटे इथे आपण सोलून घेतले. आता ना काय करायचंय, या किसणीने आपल्याला किसून घ्यायचे, असं फाईन पेस्ट झाली पाहिजे त्याची, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे मेन म्हणजे बटाट्याच्या. कारण की काय होतं, आपण चकलीचा आता सोरा वापरणार आहोत ना, मग त्या चकलीच्या सोऱ्यात मोठे मोठे बटाट्याचे क्यूब्स नाही आले पाहिजे. अशासाठी असं छान फाईन ह्याचं किसून घ्यायचंय, किस काढून घ्यायचंय. अशा प्रकारे मी सगळेच बटाटे किसून घेते. 2 मिनिटं झालेले आहेत, छान वाफ आले बघू शकता. आणि साबुदाणा देखील आपला ट्रान्सपरंट झाले, बघ दिसतोय का तुम्हाला, मस्त असा पाणीदार झालाय, म्हणजे हा ट्रान्सपरंट झालाय आणि छान शिजलाय. साबुदाणा व्यवस्थित शिजू दिला ना की चकली आपली अजिबात तुटत नाही. आता काय करायचंय, या स्टेजला गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. पुन्हा एकदा आपण अर्धा ग्लास एवढं पाणी घालतोय, मिक्स करून घ्यायचंय. इथे आपल्याला जवळजवळ 2.5 ग्लास एवढं पाणी लागले. जिरं घालून घ्यायचंय, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता मी 2 चमच एवढं घालून घेते, नंतर बटाटा घातल्यानंतर घालते. मिरची पूड घालायची आहे आवडीनुसार. इथे मी घरातल्याच मिरच्या होत्या माझ्याकडे, त्याच गरम केल्या तव्यावर आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. इथे मी 4 चमच भर एवढी मिरची पूड घेतलेली आहे. तुम्हाला जर लाल मिरची चालत नसेल उपवासाला तर तुम्ही हिरवी मिरची घेतली ना तरीही चालेल. आता आपण हे जे मसाले घातलेत ना व्यवस्थित एकजीव करून घ्या. मसाले व्यवस्थित एकजीव झालेत. आता ही बटाटी आपण मॅश करून घेतलेत ना, म्हणजे किसून घेतलेत, ती घालून घेऊया. आता आपण बटाटे देखील घालून घेतलेत. आता बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे, असं व्यवस्थित घोटून घ्या छान. बटाटा आणि साबुदाणा एकजीव झाला ना की चकली तुटत नाही. आपण सुरुवातीला साबुदाण्यामध्ये 2 चमच एवढं मीठ घातलंय. आता पुन्हा एकदा आपण 1 चमचभर मीठ घालून घेऊया आणि नंतर पुन्हा मीठ बरोबर आहे की नाही ते चेक करून बघू.
गरज वाटली तर पुन्हा घालू, ठीक आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घ्या. आपण मिश्रण बऱ्यापैकी एकजीव करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते आणि 1 मिनिटासाठी असंच वाफ येऊ द्यायची आपल्याला गरम गरम. गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटासाठी ताट ठेवून द्यायचंय, ठीक आहे. 2 मिनिटं वाफ काढून घेतल्यानंतर आपण सगळं मिश्रण ना परातीत काढून घेतलंय आणि बऱ्यापैकी आता जरा कोमट झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा हाताने मळून घ्यायचंय, म्हणजेच एकजीव करून घ्यायचंय. थोडा पाण्याचा हात लावायचा आहे कारण मिश्रण ना थोडं असं कोमटच आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ चेक करा. आपण मगाशी 3 चमच एवढं मीठ घातलं होतं ना, तर थोडंसं बघूया खाऊन मिश्रण. मला तर परफेक्ट वाटतंय, मीठ घालायची गरज नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीठ घेऊ शकता. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मीठ आपल्याला, पाणी आपल्याला हाताला थोडंसं असं लावून घ्यायचंय आणि हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतले, मस्त मळून घेतलेलं आहे. इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, माझ्याकडे स्टीलचा सोऱ्या आहे, तुमच्याकडे जो पितळेचा वगैरे असेल तो यूज करा. ह्यात आपण चकलीची जी पाती असते ना ती घेणार आहोत. सुरुवातीला काय करायचंय, हे मिश्रण याला चिपकू नये म्हणून थोडं तेलाचा हात लावून घ्यायचाय, जास्त नाही, अगदी लाईट लाईट असा तेलाचा हात लावून घ्या, म्हणजे ते मिश्रण जे आहे ना ते सोऱ्याला चिटकणार नाही आणि चकल्या व्यवस्थित पडते. पातीला देखील अगदी थोडंसं लावून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपण यात टाकून घेऊया. पाण्याचा हात घ्यायचा आहे ओला करून जरा, आणि ह्या मिश्रणाचे असे छोटे छोटे गोळे करून सोऱ्यात भरायचे आहेत. उन्हाळ्यात असे उपवासाचे काही पदार्थ बनवले ना की आपल्याला पूर्ण पावसाळभर म्हणा किंवा श्रावण महिन्यात आपल्याला हे उपवासाचे पदार्थ पटकन असे बनवून खाता येतात. इथे आपल्या एक समान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता एकही चकली तुटली नाहीये, अगदी एक समान अशा येत आहेत. चकल्या पाडताना 2 किंवा 2.5 अशा वेढ्याच्या चकल्या पाडा, म्हणजे 2.5 वेढ्यापर्यंतच्या चकल्या पाडलेल्या आहेत आणि सुटसुटीत करा, म्हणजे सुकायला लवकर सुकतात त्या. आता ह्या चकल्या सगळ्या कागदावर काढून झाल्या ना की आता हा कागद मी टेरेसवर उन्हात नेऊन टाकणार आहे. 2 ते 3 दिवसात आपल्याला यांना ऊन द्यायचं आहे की मग इथे आपल्या साबुदाण्याच्या चकल्या रेडी आहेत.
इथे आपल्या साबुदाणा आणि बटाट्याची उपवासाची चकली तयार झालेली आहे. प्रत्येक चकली अगदी व्यवस्थित गोल आली आहे. मी 2 ते 2.5 अशा वेढ्याची चकली बनवली आहे. एक सुद्धा चकली तुटलेली नाहीये. योग्य प्रमाण घेतलं ना की चकल्या खूप छान अशा व्यवस्थित येतात. आता आपण काही चकल्या तळून पाहूयात. इथे काही चकल्या आपण तळून पाहिल्यात. बघू शकता किती सुंदर अशा फुलल्यात आणि छान कुरकुरीत देखील झालेल्या आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र अशा झाल्या. मस्त. आपण थोडीशी खाऊन देखील पाहूया. अगदी चविष्ट, खुसखुशीत, कुरकुरीत अशा आपल्या चकल्या इथे तयार झालेल्या आहेत. माझा आजचा हा उपवासाच्या चकलीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.